तर चला, हा जो व्हिडिओ आहे तो दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे, म्हणजे ज्या दिवशी आपले ganpati Bappa येणार होते त्या दिवशीचा व्हिडिओ आहे. आणि हरतालिका होती ना, तर त्या दिवशी पण मी सहा वाजून दहा मिनिटाला सुरुवात केली होती आणि दुसऱ्या दिवशी पण सहा वाजून दहा मिनिटच झाले होते मला सगळं माझं पारचं जे काम आहे ते उरकून.
टाईम झाला आहे. आता मला उत्तर पूजा करायची. मी अगोदर तुळशीची पूजा करून घेते, नंतर उत्तर पूजा करते. उत्तर पूजा दिवस उगवायला उशीर, म्हणजे इकडं दिवस उगवतो आणि इकडं पार्वतीची पूजा उत्तर पूजा झाली होती, त्यामुळे आता मी पण आज उत्तर पूजा लवकरच करणार आहे. हे बघा,
इथे ना माझं म्हणजे मोबाईल धरायला कोणी नव्हतं, कारण शिवानी काही लवकर उठत नाही, त्यामुळे मग मी पूजा करून घेतल्याच्यानंतर मग व्हिडिओमध्ये दाखवत होते तुम्हाला बॅक कॅमेरानं. तर अगोदर मी बाहेरची पूजा करून घेतली आणि नंतर इथं घरामध्ये दिवा वगैरे दिवा उदबत्ती सगळी लावून घेतली आणि पार्वतीसाठी वटी भरली होती, तर ती पण वटी काढून ठेवली. आणि ती वटीचं जे ब्लाऊज पीस आहे ते एकतर कोणाला तरी दान करायचं, नाही तर आपण स्वतः शिवायचं. आपण स्वतः शिवून घातलेलं चांगलं असतं, त्यामुळे मी माझंच साडीवरचं जे ब्लाऊज आहे तर तेच वटीला ठेवलं होतं मी. आणि इथं अगोदर मी कधी पण कोणती पूजा करायचं म्हणलं ना तर अगोदर दिवा लावून घ्यायचा असतो आणि नंतरच बाकीचे कामं करायचे असतात. आणि अगोदर घंटी खरं तर वाजवायची असते. आपण अगोदर ना रोजची पण देवपूजा करायची असो, अगर कोणत्या देवाची उत्तर पूजा करायची असो, अगोदर घंटी वाजवून देवाला जागं करायचं असतं आणि नंतर आपली पूजेला सुरुवात करायची असते असं म्हणतात. पण माझ्या पहिल्यांदा घंटी वाजवायचं लक्षात नाही राहिलं, त्यामुळे मी आरती करायच्या टाईमला अगोदर घंटी वाजली आणि नंतर आरती व करायला चालू केली आणि माझी आरती वगैरे झाली. व उंबरठ्याची पूजा करून घेतली मी. आणि नंतर मग इथं ना ही ही जी कुंडी आहे तर ती आज आठ दिवस झाला आणून ठेवली होती, त्याच्यात तुळशीचं रोपटं काही लावणं होत नव्हतं, त्यामुळे मग आज फायनली त्याला मुहूर्त लागले. तर त्याच्यामध्ये ना अगोदरच एक रुपया सुपारी आणि हळदी कुंकू आम्ही पुरलं होतं, कारण सांगितलं होतं एका ताईने की तुळस जेव्हा लावतो आपण तर तेव्हा त्यामध्ये सुपारी, एक रुपया, हळदी कुंकू वगैरे टाकायचं असतं आणि नंतर त्याचं त्याच्यामध्ये तुळशीचं रोपटं लावायचं असतं. त्यामुळे दोन दिवसापूर्वी आधी एक रुपया आणि सुपारी टाकून ठेवली होती आणि नंतर मग दोन दिवसानं आपलं तुळशीचं रोप लावायला चालू आहे, तर तेव्हा ते वरीच आलं होतं एक रुपया आणि सुपारी.
लावली तुळस, पहिली तुळस बघा आमची.
ती नुसता चौकोन डब्बा असल्याने दिसायला लागले, त्यामुळे त्यात ठेवायला ती कुंडी आणले. त्यात आता तुळस लावले. मी कोणत्या झाडाला हात लावत नाही की मी लावलेले झाडं येत नाहीत, त्याच्यामुळं मी हातच लावत नाही. तिथे एक झाड लावलं होतं इथं, तर ती पण आलं नाही. इथलं काढून शिवानीने तिथं लावलं तरी पण जळालंच.
तर जाऊनच गेलं.
हां, शेवटी माझा हात लागला होता. माहीत नाही एखाद झाड येते एखाद येत नाही, माहीत नाही काय प्रॉब्लेम आहे. तर तर आता तुळस लावली आहे कुंडीमध्ये. त्या कुंडीला ना अजून सिमेंट सिमेंटानं कलर द्यायचे अगोदर, का तर कलर पूर्ण काळा होईल, भाजलेली कुंडी असल्यामुळं ना कलर पूर्ण काळा होईल म्हणून आधी त्यांनी पण सांगितलं आधी सिमेंट लावून घ्या आणि नंतर मग कलर द्या म्हणून. कारण आता ती पा पांढऱ्या फरच्या, त्यामुळे याला पण पांढराच कलर द्यावा लागेल, पण अगोदर सिमेंट लावून घ्यावं लागेल. त्यामुळे लावायची ठेवली होती. आज किती दिवस झाला आणून ठेवली कुंडी, आठ दिवस झालं, पण काय मूर्त लागत नव्हतं. आज तुळशी तुळशीचं रोप आणून दिले पद्मिन काकून, लावले लगेच. आता त्याला पाणी ओतलं नाही अजून शिवानी, पाणी वत घेतलं ताजं घेऊन नळाचं. आता ते काढावी लागेल आज, तरी आज तर नाही व्हायचं, त्याला कलर द्यावा लागेल आता, म्हणजे सिमेंटाचा. सिमेंट पातळ क म्हणजे एकदम पातळ करायचं, ब्रशनं त्याला लावायचं, मग होते एकदम प्लेन. मग दीप लग्नाच्या टायमाला पुन्हा कलर द्यायचा आहे ना, तुळशीच्या लग्नाच्या टायमाला.
तवा कलर
चला सकाळी सकाळी आज तुळशीचं काम केलं आज. हां
तवा कलर द्यायचा.
देऊ की आता. बघ बरं, मी विभूती लावली की लगे लगे माझे मनानंच जाती, कसं काय काय माहिती. किती पट्टा वाढला होता मी तरी जातीच, राहतच नाही कपाळाला माझ्या, आणि ओळखायला बी येत नाही काही. रात्री बी लावलं तर गेलं लगेचच. चला जाऊ दे, अजून चहा घेतला नाही मी आज. मी चहा आता लई कमी करणार आहे माहिती का,
करते. पण आम्हाला पिऊ
<laughs> कारण माझी तब्येत लई जाड व्हायला लागली. चहानं तब्येत वाढते म्हणा, गोड खाण्यानं चहानं. आणि तब्येत वाढली का पोट वाढतंय, पोट वाढलं का मग ते चांगलं वाटत नाही. किती बी भारी ड्रेस घाला, साड्या घाला, पोटामुळं पूर्ण आपलं शरीराचा सेपच सगळा निघून जाते. त्यामुळे मी चहा कमी करणार आहे आता. मी चहा लवर होते, पण आता तर पोटच एवढं वाढायले ना, ती माझी मला चांगलं वाटणं गेले. साड्या नेसलेल्या पण आणि ड्रेस घातलेलं पण चांगलं वाटत नाही माझी मला. आणि सगळे तब्येत लय जाड व्हायले जाड व्हायले जाड व्हायले करायले. पहिल्याच्या बायका म्हणायच्या तब्येत जाड असली ना तर ही लय खात्यापित्या घरची आहे, हिला लय सुख आहे, चांगलं आहे असं म्हणायचे. आणि आता तब्येत जाड झाली तर आता उतरायची कशी, ती आताच्या बायकांना कोडं पडले.
चल, पावसाचं पाणी घालू. पावसाचं पाणी.
नग नग ताजं पाणी घालते तुळस आहे शिवानी, ती काय रोपट आहे का झाडाचं?
अरे, चांगलं येतं ना पावसाचं पाण्यानं.
मग नग नग पावसाचं पाणी इथलं घे, ताजं पाणी, ताजं पाणी घाल. पावसाचं पाणी झाडाला असतंय, तुळशीला नसते.
काय काय नसतं.
तुळशीला ताजं पाणी घे या घागरीतलं.
झाडाच्या रोपट्याला ताजं प- शा पावसाचं पाणी घातलं ना तिथे चांगलं उमलून येते, म्हणून ती पावसाचं पाणी घालायला गेली तुळशीला. पण आधीच म्हणतात तुळशीला झाडाचं रोपटं आहे असं विच असा विचार करू नये. ती तुळस ती तुळसच असते, पवित्र आहे सगळ्यामध्ये, त्याच्यामुळे त्याला ताजंच पाणी घालायला पाहिजे. हां राहू दे आता, थोडं थोडं घालू कसं, लई बी नको घालू पाणी. म्हणून मी आज चहा पिला नाही माहिती का. बघू आता किती दिवस कंट्रोल होते, मी काय काय करते चहासाठी आणि कसं करते. तर म्हणजे एकाएकी तर कमी होणार नाही. आता सकाळी एक टाईम पिला ना, त्यावर डायरेक्ट संध्याकाळी प्यायचा, आधीमध्ये चहाच प्यायचा नाही. आणि असं करीत करीत मग बघू काय फरक पडतोय. तर
सकाळी प्यायचं चहा टोस्ट खायचा, नंतर प्यायचा नाही.
नाही ना, चहा टोस्ट बिस्किट असलं पण चांगलं नसतं माहिती आहे का. बिस्किटात तर लई काय काय असतंय, त्याच्यामुळं बिस्किटानं सुद्धा तब्येत जाड होते माहिती आहे का तुला.
टोस्ट खायचा.
हां नाही टोस्ट पण नसतं जमत, मैद्याचं असतं ते, मैद्यानं तर जास्त माणूस जाड होते. मैदा आपण तिंबून ठेवला कसा फुगतोय तसं <laughs> शरीर बघत असते, त्याच्यामुळे मैदा पण
काय वर काम कर, काम कर माझ्या नावचं सगळं.
नाही बाई, कामानं बी नाही होत, फिरायला जावं लागतं सकाळी सकाळी. पण आधी घरचा घरचा इलाज करू, गोड खायचं बंद करू, आधी चहा कमी करू आणि मग बघू फिरायला जायचं.
चहा कर बर, चल.
चला आता चहा करायचं आहे आता.
तर हे बघा किती छान दिसते तुळस. तर ह्या तुळशीला ना अजून सिमेंटाचं सिमेंटाचं पाणी करून त्या कुंडीला लावायचं आहे. तर ते बघू आता कधी मुहूर्त लागते. दोन दिवसाला एक काम, दोन दिवसाला एक काम चालू आहे. तर असो, आज ganpati बाप्पाचं आगमन होणार होतं, त्यामुळे इथं ukdiche modak करायला चालू आहे. तर त्याच्यासाठी मी अगोदर सारण बनवून ठेवले आणि हा जो वल्ला नारळ आहे तो आदल्या दिवशीच म्हणजे हरतालिकेच्या दिवशीच मी खिसून ठेवला होता. का तर नारळ आपण फोडून ठेवला ना तर तो व्यवस्थित राहत नाही, खराब होतो लगेच, त्यामुळे खिसून फ्रीजमध्ये ठेवला होता. म्हणजे कसं असतं, आदल्या दिवशी जेव्हा आपण कोणतं काम करून ठेवतो ना तर दुसऱ्या दिवशी आपल्याला खूप ते काम सोपं वाटतं, असं जास्त कुटाणा वाटत नाही. नाहीतर एकतर आपले कामाचे दिवस आणि त्याच्यात अजून खिसायचं वगैरे म्हटलं मग जास्त टेन्शन येतं. त्यामुळे मी अगोदरच काम तेवढं करून ठेवलं होतं. आणि इथं ना पहिल्यांदा मी खोबरं जे आहे ते भाजून घेतलं थोडंसं तूप टाकून, आणि नंतर त्यामध्ये गूळ टाकून घेतला, काजू बदामचे थोडेसे तुकडे टाकले आणि तूप आणि दुधावरचे साय टाकले आणि ते छान शिजवून घेतलं. कोण कोण काय करतात की अगोदर गूळ घेतात, गुळाचं पाणी करतात आणि त्याच्यामध्ये तसंच वल्लं खोबरं टाकतात, पण मला ते आवडत नाही, त्यामुळे मी थोडंसं भाजून घेतलं आणि आपलं सारण जे आहे तर ते मस्तपैकी शिजून तयार झालं आहे आणि ते आता बाजूला ठेवले. आणि इथं आता तांदळाच्या पिठाचं बनवायला चालू आहे तांदळाचं पीठ. तर त्याच्यासाठी ना आपलं दोन वाट्या जर पीठ असेल तर त्याच्यासाठी एक वाटी दूध आणि एक वाटी पाणी असं टाकायचं असतं. दूध दूध जरा कमी वापरलं तरी चालतं, दीड वाटी पाणी आणि अर्ध अर्धे वाटी दूध वापरलं तरी चालतं. दूध नसतं तर नाही वापरलं तरी चालतं, पण दुधानं ना आपले जे modak आहेत ते एकदम सॉफ्ट आणि मऊ होतात, त्यामुळे दूध वापरायचं असतं थोडं तर. आणि त्याच्यामध्ये ना थोडंसं मीठ, थोडीसे साखर टाकायची आणि नंतर उकळल्याच्या नंतर मग त्याच्यामध्ये आपलं जे पीठ आहे ते हाटून घ्यायचं. एक पाच मिनटं ठेवायचं झाकून आणि नंतर लगेच गरम गरमच मळायला घ्यायचं आणि छान असं मळून ठेवायचं. एक अर्धा पाऊण तास तरी, म्हणजे अर्धा तास ठेवलं तरी चालतं, जास्त वेळ नाही ठेवलं तरी चालतं. आणि इथं छान थोडं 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 पाणी टाकून मळायचं पीठ. आणि modak जेव्हा आपण करतो ना,
बघा गणपतीचे प्राणप्रतिष्ठा चालू आहे आता करायला. माझ्या मागं modak आहेत. मी मगाशी मोदकाचं पीठ मळून ठेवलं, मोदकाचं सारण बनवलं आणि एक आस्ताचं ब्लाऊज शिवलं. तोपर्यंत तिथे शिवानीने तयारी केली आज बऱ्यापैकी. ही माळा ज्या आहेत सगळ्या मागटल्या त्या आम्ही कालच करून घेतल्या होत्या. आज फक्त ganpati Bappa बसवायचा आहेत. आणि तिचं चालू आहे आता मोबाईलमध्ये बघून की प्राणप्रतिष्ठा कसं करायचं, काय करायचं. कारण ले लेकरांचं कसं असतं, आईनं किती बी केलं तर त्यांचं लक्ष नसतं त्यामध्ये. जेव्हा त्यांच्या दिमागात म्हणजे स्वतःचं स्वतःच त्यांच्या दिमागात बसल तर तेव्हाच ते स्वतःचं स्वतः काम करतात, कोणतेही झालं तरी. त्याच्यामुळं ती आज अभिषेक कसा करायचा, प्राणप्रतिष्ठा कशी करायची, ganpati कसा बसवायचा, वस्त्रमाळापासून सगळं आज तिने एकटीनं केलेलं आहे ganpati बाप्पाचं. कारण तिला पण माहिती आहे की माझ्या माझ्या मागं आता ब्लाऊजचा लोड आणि घरातलं दोन्ही सोबतच असल्यामुळे ना शिवानी सगळं करायला लागले ganpati बाप्पाचं. तसं पण ना ganpati Bappa जे आहेत ते वही पाय पडला का गं? बघा आमचा ganpati Bappa यावर्षी छोटाच ganpati आणला, गेल्या वर्षी मोठा ganpati आणला होता. पण विसर्जन कर
तर इथं माझ्या मागं खूप सारं काम होतं, त्यामुळे शिवानीने प्राणप्रतिष्ठा ganpati बाप्पाची केली होती. कारण मला ब्लाऊज वगैरे शिवायचं होतं, त्यामुळे मग शिवानीने माझं बऱ्यापैकी काम सोपं केलं होतं. तरी मला सगळे म्हणतात की तुला पोरी आहेत म्हणून टेन्शन नाही, पोरी आहेत म्हणून टेन्शन नाही. आणि खरंच मला पोरी आहेत म्हणूनच टेन्शन नाही, कारण निम्म्याला निम्मं माझं काम सोपं होतं. त्या जेव्हा लग्न करून जातील तेव्हा माझं कसं होईल काय माहिती, असं एक मला विचार येतो. तर असं जोपर्यंत आहे तोपर्यंत तरी पोरींची मदत ही आईला होतच असते प्रत्येकाला. आणि जिथं पोरी आहेत ना तिथलं घर एकदम भरून वाटतं. ज्या घरात पोरी नाही तर त्या ते घर जे आहे ना एकदम सुनं सुनं वाटतं. त्यामुळे पोरी कधीच ऐकत नाहीत, आपल्या कामासाठी नाही म्हणत, पण पोरी आहेत ते आपली लक्ष्मी असते. त्यामुळे मी सांगते पोरीवरून विषय निघाला म्हणून. तर इथं मोद modak बनवायला चालू आहे. तर मोदकाचा एक प्रॉब्लेम असतो माहिती आहे का, पहिल्यांदा आपल्याला माहीत नसतं modak कसे करायचे, काय करायचे. तांदळाच्या पिठाचे modak केले ना, म्हणजे पहिल्यांदा जेव्हा आपण करतो ना तर तेव्हा त्याला चिरा पडतात, व्यवस्थित modak तयार होत नाही ते. पण जेवढं जेवढं जास्त तुम्ही थोडं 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 पाणी टाकून मळाल ना, तेव्हा ते तेवढं ते पीठ आहे ना एवढं सॉफ्ट आणि एवढं छान होतं ना, जसं की आपला मैद्याचं जे पीठ आहे तर सेम तसं पीठ होतं. खूप म्हणजे खूप छान modak होतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. पण एकदा दोनदा तीनदा तरी बिघडल्याशिवाय राहणार नाहीत modak, ही माझी गॅरंटी आहे. कारण प्रत्येकाला काय वाटतं की माझं बघून केलं, माझं बघून केलं, पण तसं नसतं. स्वयंपाक ही एक अशी चीज आहे ना, बघितल्या बघितले कधीच कोणाला जमत नाही. त्याचं मेजरमेंट थोडंसं इकडे इकडे झालं ना तर ते लगेच बिघडायला बघतं. पण ते फक्त माणूस म्हणतं की माझं बघून केलं, माझं बघून केलं, माझी कॉपी केली, पण तसं काही नसतं. जेव्हा आपल्याला स्वतःला अनुभव येईल तर तेव्हाच कोणती पण जी गोष्ट आपण करतो तर ती सुधारते, तोपर्यंत नाही सुधरत. तसंच माझं पण मोदकासोबत झालं होतं की जेव्हा पहिल्यांदा modak करत होते ना तेव्हा माझे पण एकदा दोनदा modak बिघडले होते. आत्ता माझे modak कुठेतरी चांगले सुधारायला लागलेत म्हणायचं. इतके छान modak होत आहेत ना, थोडासा कुटाणा आहे पण modak खरंच सगळ्या पदार्थापेक्षा मला तर वाटतंय ना modak बेस्ट आहे हा उकडीचा modak. तुम्हीच एकदा नक्की ट्राय करून बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की modak किती छान आहे. आणि हे जे modak आहेत ना, आमची कराडवाली जी बहीण आहे, म्हणजे ती सा शहापूरला राहते, कराडच्या पुढे गाव आहे तिचं, तर तिने मला सांगितली होती रेसिपी. तिने सांगितले सांगितल्यावर ना मी पहिल्यांदा करायला घेतली, पण मला काही जमलं नाही. त्यामुळे मग मी एकदा दोनदा तीनदा ट्राय केलं, तर आता मला अगदी परफेक्ट असे आपले जे ukdiche modak आहे ते जमतात. आणि आता पूर्ण समजलं पण की बिघड कशामुळे आपले modak बिघडतात, काय होतं नेमकं याच्या मागं सगळं कारण पण माहिती झालं आता मला. त्यामुळे मी आता बिनधास्त modak करू शकते. तर मी पहिल्यांदा एकदा पांढरा रुमाल वापरला होता, तर त्याच्यामध्ये थोडे modak करून घेतले आणि नंतर दुसरा रुमाल टाकला, कारण तो रुमाल गुंतून पडला. पहिल्यांदा modak केले आणि थोडा पण घाण झालं ना तर दुसरे modak चिटकतात का काय असे आपल्याला भीती असते, त्यामुळे मी दुसरा गमजा वापरला, कारण modak जास्तीचे करायचे होते मला, एका एकाच रुमालामध्ये शक्य होत नव्हते, त्यामुळे modak अजून डबल केले. आणि हे जे modak आहेत ना एकसुद्धा चुटकीला राहिला नाही, सगळे modak पार झाले. नाहीतर मी तळून जर modak केले असते ना तसेच चिळे राहिले असते आणि शेवटी मला गाईला द्यावं लागलं असतं. असे बरेच वेळेस झाले. पण मी आता मी तसले modak कधीच करत नाही. मी कधी पण आता असेच modak करते, कारण माझे तर फेवरेट झालेत खरंच, मला तर खूप आवडले. आणि आमच्या घरात तर सगळ्यालाच आवडले, काकूला पण. शिवानीचं तर काय बघायचंच काम नाही. शिवानी तर नाही कोणाला एक प्रसाद म्हणून तरी द्यायचा म्हणलं तर ती मला देऊ देत नाही. तिला काय वाटतं मम्मीचा हात खूप मोठा आहे, एक म्हणता म्हणता दोन, दोन म्हणता म्हणता चार देते, मग आम्हाला राहत नाहीत असं तिला वाटतं. कारण आपली जी आवडीची वस्तू असते तर तेव्हा ते जेव्हा एखाद्याला देतं तर तेव्हा आपलं मन कुठंतरी बारीक होतं की दुसऱ्याला दिल्याच्या नंतर मला खायला भेटत नाही असं वाटतं. पण माझं तसं मत नाही. मला वाटतं, मला काय आमच्या घरात त्यांना पण तसंच वाटतं की आपण जर दुसऱ्याला खाऊ घातलं तर देव आपल्याला पण बघत असतो कुठंतरी. त्यामुळे मग मला ना कोणाला न देता कंट्रोल होत नाही. मी काही जरी असलं तरी फुल नाही फुलाची पाकळी तरी देतेच देते. तर असं <laughs> चला आता माझं स्वभावाचंच मी तुम्हाला सांगत बसले. इथं आता modak वगैरे करून घेतले आणि आरतीची तयारी चा आरती करून घ्यायची होती. बाकीचं सगळं शिवानीने केलं होतं, पण आरती माझ्यासाठी तिने ठेवली होती. त्यामुळे मी साडी वगैरे चेंज केली आणि नंतर modak वगैरे काढून देवाला नैवेद्य वगैरे दाखवला, नंतर आरती करून घेतली मी. तर तुम्ही म्हणत असाल की रोज रोज साड्या बदलते, फोटो काढते, कंटाळा कसा येत नाही, मेकअप करते, एवढं काम असतं मागं. पण त्यातूनसुद्धा आपण स्वतःसाठी वेळ काढायला पाहिजे, कारण एवढं ढीगभर आपल्याकडे कपाटात साड्या कुजून जातात सगळ्या. मग त्या साड्याचा उपयोग काय आहे की आपण आपण स्वतःसाठी तर साड्या वापरत नाही, त्याचा उपयोग काय आहे असं मला वाटतं. त्यामुळे मी काय करते की हमखास साडी चेंज करण्यासाठी मी टाईम काढतेच काढते. साड्याचा आता तरी कुठं वाप वापर व्हायला चालू आहे, नाही तर तशाच साड्या माझ्या राहून जात होत्या घरामध्ये. त्यामुळे तर असो, चला इथं माझी आरती चालू आहे आता.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
मोबाईलवर आरती लावली ना तर भारी वाटतं, ganpati ची आरती केल्यासारखं वाटतं.
चला सणावाराला जरा भारी वाटतं. आताच आमची आरती वगैरे झाली आणि आज दिवस मोदकालाच खूप उशीर झाला आम्हाला. आता इथली आरती चालू आहे आता, त्याच्यामुळे आता माझा आवाज काहीच येणार नाही बोललेला. त्यामुळे मी आता मी तेच व्हिडिओचा एंड करते, कारण खूप वेळ झाला आता दिवस आज व्हिडिओ पण बराच मोठा झाला असेल, त्यामुळे तर आता मी व्हिडिओचा एंड करते इथंच आता. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय. श्री स्वामी समर्थ.